शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्व शेतकऱ्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आपण डाळिंबाविषयी अनेक व्हिडिओ या ठिकाणी आपल्या चॅनलवरून टाकत असतो. आपले रहाणे ॲग्रोचे बरेचसे प्रोडक्टची माहिती, त्याचे रिझल्ट त्यावर तुम्ही बघत असतात. आज मी आले आहे आलो आहे नाशिक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पिंपळगावमध्ये आणि खूप छान अशी डाळिंबाची बाग या ठिकाणी तुम्हाला दिसते. तर हे दुसऱ्या बहाराचं झाड आहे, म्हणजे दुसरा बहार या ठिकाणी घेतला आहे, पण वाटत नाही आहे की हे दुसऱ्या बहाराचं आहे. अतिशय उत्तम शेती करत असताना जीवापाड या झाडावरती प्रेम त्यांनी केलं आहे आणि म्हणूनच एवढी सोन्यासारखी बाग बहरली. तर मी आता संपूर्ण त्यांचा परिवार या ठिकाणी तुम्हाला दाखवतोय. असा हा सर्व प्रगतिशील परिवार आहे की शेतीमध्ये काहीतरी नाविन्यपूर्ण काम करायचं आणि अतिशय चांगलं उत्पादन मिळवायचं, असा हा पूर्ण परिवार आहे. त्या परिवारातली सदस्यांची आता आपण मुलाखत घेतोय. तर तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
प्रथमतः सर्वांना जय बाबाजी. माझं नाव सचिन विठोबा आथरे, राहणार उंबरखेड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर त्र्याऐंशी नव्वद छत्तीस अठ्ठ्याण्णव झिरो एक.
बरं, आमच्या प्रोडक्टची माहिती कुठे मिळाली तुम्हाला?
आम तुमच्या प्रॉडक्टची माहिती म्हणजे आज प्रथमतः आम्हाला काही एक रहाणे ॲग्रोचं हे पिकअप नाईन्टी काहीच माहिती नव्हतं.
बर
आमचे मोठे बंधू राजाराम तात्या आथरे यांच्यापासून आम्हाला सुरुवात झाली.
बर हं,
जेव्हा आम्ही ते प्रॉडक्ट सोडायला लागलो तर अतिशय उत्तम रिझल्ट जेव्हा डोळ्यांनी दिसायला लागले. सोडल्यानंतर तिसऱ्या ते चौथ्या दिवशी साईज आणि कलर याच्यात भरपूर फ फरक पडतो.
हं. बरं, याच्या आधी विविध प्रकारचे प्रोडक्ट तुम्ही वापरत होते, पण एवढा इन्स्टंट रिझल्ट दाखवणार प्रोडक्ट तुमच्या दिसण्यात आला होता कधी?
नाही नाही का दिसलाच नाही.
<laughs> तर असा हा पिकअप नाईन्टीचे रिझल्ट अतिशय उत्तम आहेत.
<laughs>
मागील वर्षी पण आपण वापरले.
हो, मागील वर्षी पण वापरलं.
बरं बरं
आणि साहेब, आम्ही द्राक्षामध्ये काम करणारे शेतकरी, त्याच्यामुळं आम्ही एखादा प्रॉडक्ट कंपनीचा आला तर त्याची पहिल्यांदा आम्ही चाचणी घेतो का त्याच्यावरती अभ्यास पूर्णपणे अभ्यासच केला जातो.
बरोबर. बर हां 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 हां
म्हणजे जसं पिकअप नाईन्टी सोडलं तर याच्यावरती पूर्ण अभ्यास केला आम्ही, पूर्ण निरीक्षण केले बारीक बारीक का याच्यानंतर काय होतं वा काय बदल पडत्या मालामध्ये. पूर्णपणे आम्हाला जेव्हा सोडल्यानंतर शायनिंग, कलर आणि साईजमध्ये पूर्णपणे बदल बदल दिसला.
बदल झाला. आता किती ॲप्लिकेशन झाले या प्लॉटला?
याला याला दोन ॲप्लिकेशन झाले.
हळूहळू आपण बाग बी बघूया, मुलाखत बी चालू राहील.
हो हो, चालेल चालेल चालेल.
तर दोन ॲप्लिकेशन झालेला हा बाग आहे. तेल्याचं कुठेही काही सिम्पटम कुठं नाही आहे, बरोबर?
नाही नाही, कुठेही नाही.
तरी तेल्यासाठी वगैरे काही आपलं वापरलं होतं का?
हाय पॉवर वापरलं होतं, त्याचे दोन स्प्रे झाले हाय पॉवरचे,
हां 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 त्याचे रिझल्ट कसे वाटले?
त्याचे रिझल्ट सुंदर वाटले हाय पॉवरचे पण.
हाय पॉवरचे सुद्धा रिझल्ट अतिशय छान या ठिकाणी आहे.
हो,
कमी खर्चामध्ये आपण शेतकऱ्यांना ही प्रोडक्ट देतोय आणि त्यामुळं सर्व शेतकरी खुश आहे.
हो, हाय.
आता याला किती ॲप्लिकेशन करणार आहे अजून?
अ, अजून दोन ॲप्लिकेशन जातील माझ्या याच्यानुसार.
हां हां. आता तुम्ही समोर शेतकरी मित्रांनो जो माल दिसतोय अतिशय काडीवर लागलेला माल आहे, अतिशय जम्बो साईज आहे. आणि असा माल जेव्हा मार्केटमध्ये असतो तर टॉपचे ज्याला काय म्हणतो आपण भाव आपल्याला मिळत असतात. म्हणजे शेती, मी शेतकरी मित्रांनो हेच सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून, जे लोक व्हिडिओ पाहत आहेत, आबाडी गबाडी शेती करून पैसे आपल्याला मिळणार नाही आहे. आपल्याला एक चांगलं काम करून, म्हणजे एक आदर्श काम करून जर आपण शेती फुलवली तर आपल्याला पैसे होतात. आता विविध प्रकारच्या या ठिकाणी फळबागा करत असताना मी सांगेल की आज टॉपला डाळिंब आहे. म्हणजे डाळिंबा इतके पैसे, दादांनी मला बोलता बोलता सांगितलं की कशातच होत नाही, गणित कोणत्याच बरो फळाबरोबर बसत नाही, असा टॉपचा प्रोडक्ट डाळिंब आहे. आणि म्हणून डाळिंब शेती चांगली करायची असेल तर रहाणे ॲग्रोचे प्रोडक्ट तुम्ही नक्की वापरा. या ठिकाणी जे काही आपण सेवा, तुम्हाला खैरे साहेब सेवा देता ना?
हा, खैरे साहेब सेवा देता.
बरं, तर आदरणीय खैरे साहेब निफाड आणि परिसरामध्ये काम आहे, रिजनेबलमध्ये ते सर्व्हिस या ठिकाणी देतात. प्रोडक्टची कॉस्टिंग काही जास्त वाटते का?
नाही, काही नाही, थोडे थोडे वाढले, <laughs> जास्त नाही.
<laughs> पूर्वी साडेबाराशे होते, आता साडेतेराशे.
हा हा साडेबाराशे, साडेतेराशे. हा
<laughs>
हा
तर ते वाढवण्याचा माझा इश्यू नव्हताच, पण याचं जे काय रॉ मटेरियल आहे हे तर बाहेरून येतं आणि परिणामी ते आपल्या हातात नाही, म्हणून थोडंसं वाढवलं आहे.
हम्म हम्म बाहेरून येतं.
पण मी याच्यामध्ये माझा उद्देश हाच आहे की शंभर रुपये कदाचित मी तुमच्याकडून मागून घेऊ शकतो, पण क्वालिटी मला आहे तीच द्यायची.
हा हा क्वालिटी.
म्हणजे मी तर ठरवलं आहे, समजा तुम्ही एका एकराला चार ॲप्लिकेशन वापरलेत, चारशे रुपये जास्त गेले, किती जाणार आहे तुमचे जास्त, पण ते रिझल्ट टिकले पाहिजे.
चारशे.
प्रोडक्ट स्वस्त करून विकण्यापेक्षा क्वालिटीचा जर दिला ना तर त्याचे आपल्याला रिझल्ट चांगले मिळतात. तर अशा प्रकारे अजून आपण व्हिडिओ त्यांचा बघूया.
रिझल्टच्या तुलनेत तसं रेट काही नाही एवढं.
या पुढे या. <laughs> त्यांचे बंधू आहे ना? हां, मोठे बंधू आहे.
हो, मोठे बंधू.
एकूण किती आता इथं झाडं आहे?
हे पाचशे तीस झाड आहे, सव्वा एकर प्लॉट आहे.
पाचशे तीस. काही कॉपर सल्फर, काही डस्टिंग वगैरे काही केली होती?
नाही, डस्टिंग वगैरे नाही केली.
नाही, डस्टिंग नाही झाली तेवढी.
कितव्या दिवसाला फवारणी चालू आहे?
आत्ता सध्या या पावसात तीन चार दिवसाला होती, रेग्युलर पाचव्या सहाव्या दिवशी स्प्रे आहे.
निफाड तालुका म्हटलं किंवा नाशिक जिल्हा म्हटलं की जिद्दी शेतकरी, आणि त्यापैकी एक तुमचं हे पूर्ण कुटुंब आहे. म्हणजे तिसऱ्या चौथ्या दिवशी या झाडांना फवारणी करायचं काम तेवढं काही सोपं नाही आहे, पण तुमच्या मेहनतीचं हे फळ आहे.
तुम्ही तेवढं काम या ठिकाणी चांगलं केलेलं आहे, म्हणून आज कुठेही एक डाग दिसत नाही. रिजेक्शन काढायला जागा नाही व्यापाऱ्याला. आणि मी कधी कधी असं पण असतं की त्या व्यापाऱ्याला समजत नाही याच्यातून चांगलं कोणतं आणि वाईट कोणतं, असं पण मा मालं या ठिकाणी येतात. तर अशा प्रकारे पिकअप नाईन्टीचे रिझल्ट या ठिकाणी आपण यांच्या या शेतामध्ये बघत आहोत. अजून वेगळ्या पिकाला काही वापरलं गेलं आपलं? हां, आपण कशाला वापरलं होतं?
दुधीला वापरलंय, डाळिंबाला.
दुधी भोपळ्याला वापरलं होतं. किती दिवसांनी वापरलं होतं साधारणतः?
ते तुम्हाला फोन केला, तुम्ही म्हण पंधरा दिवसात करीत राहा ॲप्लिकेशन असं.
बर बर बर.
पंधरा दिवसाला ते आणि ड्रीप फॉल. हो,
मायक्रोन्यूटन ड्रिपॉल पण वापरलं होतं. काय काय फायदे वाटले त्याच्यामध्ये?
त्याच्यात मला थोडं वजनाला फरक पडला आणि शायनिंगला फरक पडला होता.
म्हणजे साईज आणि वजन दोन्ही पण, म्हणजे वजनात तर फरक पडला, पण काही फिनिशिंगमध्ये
हो, फिनिश शायनिंग एकदम सुपर
चांगली आली होती. तर अशा म्हणजे मी महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपली कंपनीचा हा जो काही प्रोडक्ट आहे, तुम्ही भाजीपाला टोमॅटो असू द्या किंवा भोपळा असू द्या, दोडका असू द्या, भेंडी असू द्या, तुमचं पीक कुठले असू द्या, हा ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे.
ऑर्गॅनिक
पहिली गोष्ट आहे की याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन हा ट्वेंटी पर्सेंट असल्यामुळं तुमच्या जमिनीमध्ये बॅक्टेरियाचा काउंट पण वाढवण्याचं ते काम करतं, पहिली गोष्ट. आणि आज महाराष्ट्रभरातल्या कुठल्याही जमिनीचा सॅम्पल घेतला ना तर त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन हा लो, कमी असेच रिपोर्ट निघत आहे.
कमी कमी भरपूर कमी लागला.
म्हणून प्रामुख्याने आपण जमिनीला काय गरज आहे त्याची गरज ओळखून आपण रहाणे ॲग्रोन हा प्रोडक्ट डेव्हलप केलेला आहे. तर खूप छान रिझल्ट. समाधानी आहात का तुम्ही?
हो, समाधानी शंभर टक्के. आणि एक एक असं विशिष्ट आहे का रहाणे ॲग्रोचं नुसतं तुम्ही साहेबच नाही, कारण की तुमच्याकडं डाळिंबाची शेती आहे, त्याच्यामुळे तुम्ही एक शेतकरी, त्याच्यामुळे ते एक फसवणूक कोणाचीच होऊ शकत नाही बुवा.
हां, ओके.
मला आमच्या मनाला असं वाटतं बुवा.
नाही, फसवणूक करून ज्याला काय म्हणू, मी तुम्हाला एकदा फसवू शकतो, वारंवार तर कोणी फसणार नाही.
हां, वारंवार नाही प नाही नाही.
आणि आम्ही असं ठरवलेलं की शेतकऱ्याला फसवण्यापेक्षा त्याला सक्सेस करायचं.
हो हो
तो आपला रेग्युलरचा कस्टमर होतो, चार मित्रांना सांगतो, चार पाहुण्यांना सांगतो. त्याच्यामुळं फसवणे हा तर आपला धंदा नाहीच आहे. उलट याच्यामध्ये मला अजून काय क्वालिटी सुधारवता येईल, अजून काय मला चांगलं देता येईल शेतकऱ्यांना. आता आपण जवळजवळ आपले बाकीचे पण खूप सारे प्रोडक्ट आहेत, म्हणजे सिलिकॉन बेस स्टिकर आहे, तेल्यासाठी तेल्या लॉक आहे, हाय पॉवर आहेत, मायक्रोन्यूटनमधल्या विविध ग्रेड पण आहेत. पण कसं आहे, आपण सक्ती करत नाही कोणाला, म्हणजे <laughs>
हो हो ते पाच किलोचंच पॅकिंग आहे बुवा. <laughs> खैरे साहेबांना फोन केला होता मी एकदा.
खरं पुढे
<laughs>
आता कसं आहे, आपण काय केलं की एक छोटा शेतकरी ला ते घ्यायला परवडायला पाहिजे.
हम्म. हा.
मोठ्या पॅकिंगमध्ये आपण अजून गेलो नाही, जाऊ हळूहळू.
नाही नाही, धंदा म्हणून नाही आहे, कारण खैरे साहेबांनी विचारून घ्या आता त्याला आहे का तुमच्या भागात
हम्म.
हां,
कोणतं ते प्रॉडक्ट दिलं नाही तुम्ही मला.
हां, तेल्या लॉकॉस.
नाही, ते म्हणे नका, नाही तेले लोक तर वापरलं, पण मग तेल्या असेल तर हे वापरू नका बुवा, त्यांनी सांगून दिलं.
हां
हा म्हणजे न्यूट्रिशन याच्यातून
जर धंदाच करायचा होता तर तिने ते गळ्यात मारून
हम्म.
दुसऱ्या कंपनीचं नायट्रोजनचं असलेलं प्रॉडक्ट फुगवणीसाठीचं, मग त्याला वाढू शकतो बा, तो वापरू नका, म्हणजे
दिलं असतं.
हां हां हां
त्यांनी स्पष्ट सांगितलं वाढू, त्यांचा फायदा नाही बघितला त्यांनी असं
हा.
नाही, त्यांचंसुद्धा खूप प्रामाणिक काम आहे.
नुसता.
आदरणीय आमचे रावसाहेबजी खैरे, म्हणजे मला निफाड तालुक्यातून अनेकदा कॉल बी येते की आम्हाला तुमचे प्रोडक्ट पाहिजे. मी सरळ सांगतो की तुम्ही डायरेक्ट खैरे साहेबांना भेटा, जे काय लागेल ते त्यांच्याकडून घ्या, कारण आमच्या विश्वासामधले ते डीलर आहे.
खैरे साहेब.
आणि कुठंतरी काम करताना एक चांगल्या माणसाला सोडून काम करणं आम्हाला पण ते उचित नाही आहे. त्यांची सेवा चांगली आहे आणि शेतकऱ्यांबरोबर त्यांचा वार्तालाप चांगला आहे. तुम्हाला काही सल्ला लागला तो पण स्वतः शेतकरी.
स्वतः शेतकरी.
तर अशा प्रकारे हे सारा आजचा व्हिडिओ थोडा मोठा होत आहे, पण ही दिलखुलास चर्चा आहे.
<laughs> बिलकुल बरोबर.
<laughs> काय होतं म्हणजे कुठंतरी चुकीचे व्हिडिओ बनवणारे पण खूप लोक आहे मार्केटमध्ये, पण आपल्याला एक नॅचरल काय आहे.
नॅचरल नॅचरल बरोबर.
बरं, आता माझा अजून एक प्रश्न आहे तुम्हाला. काही शेतकरी म्हणतात पिकअप नाईन्टी सोडायचं आहे पण बागेत तेल्या आहे, सोडू का? म्हणजे तेल्या वाढेल का असं त्यांना म्हणायचं असतं.
तर पिकअप नाईन्टी हे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आहे, त्याच्यामुळे तेल्या वाढण्याचा कुठलाही हे समस्या संबंध नाही आणि जाणवलं पण नाही.
संबंधच नाही, तसं काही जाणवलं पण नाही. म्हणजे काही इंदापूर, पुणे, सांगलीचे काही कस्टमर नवीन आहे आपल्याला, तर त्यांची शंका येते.
हम्म, हम्म. हां हां
मी त्यांना सांगत असतो की हा पूर्ण प्रोडक्ट ऑर्गॅनिकच आहे, तुम्ही शंभर टक्के वापरू शकता.
ऑर्गॅनिक आहे. उलट सोडल्यानंतर झाडामध्ये जो झाडाचं विकनेसपणा राहतो त्याच्यात ग्रोथ येते,
ग्रोथ येते, स्ट्रॉंग होतं उलट झाड.
स्ट्रॉंग होत आहे, रोगप्रतिकारशक्ती वाढते.
हां, तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, तुमच्या बागेमध्ये तेल्या जरी असेल ना तरी तुम्हाला हा प्रोडक्ट सोडता येईल. उलट बागेमध्ये तेल्या असेल तर केमिकल खतं कमी करून पी एच बीची स्लरी, के एम बीची स्लरी, ट्रायकोडर्मा, सुडोमोनस, बॅसिलस यासारख्या स्लरींचा जर आपण वापर केला तर आपल्या जमिनीची सुपीकता पण वाढते, बरोबर?
बरोबर बरोबर.
तर अशा प्रकारे हा छान असा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिलात, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. रहाणे ॲग्रोबायोटेकचे जे काही दर्जेदार उत्पादनं आहेत ते जर तुम्हाला लागत असतील तर स्क्रीनवरती या ठिकाणी आमचा नंबर दिसतोय आमचा, त्याच्यावरती तुम्ही कॉल करा. महाराष्ट्रभर आपण या ठिकाणी ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून ही सेवा पुरवतो किंवा डीलरच्या माध्यमातून, तर नक्कीच आम्हाला फोन करा. तुमची समस्या कुठली असू, डाळिंबामध्ये मररोग असो, तेले असो, साईज होत नाही का, असे काही प्रश्न असतील तर आम्हाला कॉल करा, आम्ही विनामूल्य तुम्हाला मार्गदर्शन देऊ. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद देतो आणि मी Sainath Rahane रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.